नमस्कार सर्वांना, दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आपण दिवाळी स्पेशल बनवणार आहे बेसन लाडू. बेसन लाडूसाठी मी इथे एक किलो हरभरा डाळ घेतली आहे. ह्याला आता आपण भाजून घ्यायची चांगली खरपूस. तर कढई आपली गरम झालेली आहे, आता आपण डाळ भाजून घ्यायची आणि बारीक गॅस करूनच भाजायची चांगली खरपूस. आपली डाळ आता ही भाजून झालेली आहे, बारीक गॅसवरच भाजायची म्हणजे आत पूर्णपर्यंत भाजते, म्हणजे परत पीठ भाजताना आपल्याला लय पीठ भाजायला लागत नाही. आता गॅस बंद करते, गार झालं की चक्कीवरनं दळून आणायची. ही चक्कीवरनं दळून आणले, आता मी चाळून घेतलेले आहे. आता आपण हे भाजून घेऊया. वाळलंच भाजायचे, हे एकदम पीठ हलकं होतपर्यंत भाजायचं आणि बारीक गॅसवर भाजायचं म्हणजे करपत नाही. त्यासाठी मी इथं अर्धा किलो तूप घेतले, अर्धा किलो साखर घेतल्या आणि साखर मिक्सरला वाटून घ्यायची. आणि पुढं सांगेनच मी साखर मला एवढी बास होते किंवा जास्त लागत्या, मी परत नंतर सगळं देणार आहे. एकदम बारीक गॅसवर का नाही भाजायचं, पीठ एकदम हलकं झालं पाहिजे आणि तांबूस कलर आला पाहिजे. आता आपलं असं पीठ भाजलंय बदामी रंगावर, जवळ मला पंचवीस मिनटं लागले. ते एकदम बारीक गॅसवरच भाजायचं, पीठ एकदम हलकं होते आणि असा बदामी कलर आलाय. आता आपण तूप घालायला चालू करायचं ह्याच्यात, दोन तीन वेळा थोडं थोडं तूप घालायचं, पूर्ण मिक्स करून घ्यायचं हे, म्हणजे आपल्याला पण तूप घालायचा अंदाज लागतो. तर पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं. आपलं तर भाजून झालेलं आहे हे असं. आता गार झाल्यावर आपण ह्यात साखर घालणार आहे. बेसन लाडूचं आपलं आता पीठ आता हे थंड झालेलं आहे, आपण ह्यात साखर घालून घेऊया. आता मी वाटून घेतली आहे साखर ही मिक्सरवर, अर्धा किलो आहे. आता ह्यात लागेल तेवढे आपल्याला गोड कसं पाहिजे त्याप्रमाणे साखर घालायची. आता मी सगळी साखर घातली ही अर्धा किलो. आता पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मला सपक वाटतंय म्हणून अजून एक शंभर ग्राम साखर घेतली मी. जायफळ आणि वेलची पूड एक चमचा. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया.
आता लाडू बांधून घेऊया आपण. लाडू बांधायला एक एक काजू लावायचे आपण वर. आणि मला चारशे ग्राम तूप लागले. काल मी पाचशे ग्रामचं पाकिट घेतलेलं, शंभर ग्राम तूप राहिले. आणि साखर मी सहाशे ग्राम घातले. मी अगोदर सांगितले की पाचशे ग्राम घेतले मी, मग जरा सपक वाटलं म्हणून मी शंभर ग्राम टाकले, म्हणजे सहाशे ग्राम टोटल मी साखर टाकलेली आहे. आता लाडू बांधून घेते. अशा प्रकारे सगळे लाडू बांधून आता घेते. आपले लाडू असे करून झालेले. तुम्ही पण माझी रेसिपी करून बघा, खाऊन बघा कसे झालेत मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Thank you.